तर आता मस्त अशी मी खिचडी भात बनवतीये, पण मी खिचडी भातमध्ये सुद्धा दही टाकते. तर हे बघा किती मस्त असं पाणी जातं झाडांना. आत्ताच पूजा वगैरे पण करून घेतली मी छान अशी. हॅलो, हाय, नमस्कार. कशा सर्वजण माहीत असणार तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे शनिवार. तर चला तुमच्यासोबत मी आज शनिवारचं रुटीन शेअर करते आणि आज भरपूर असे कामं पण करायचे आहेत, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला ब्लॉगच्या कंटिन्यू राहा आणि आज चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला तुम्हाला आज मी एक छोटासा दिवाय केलेला आहे, तो तुम्हाला मी दाखवते झाडांसाठी आणि झाडांना पाणी देण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते मी कसं काय केलेलं आहे. तर हे बघा, बिसलरी बॉटलचं झाकण होतं, त्याला मी असं छिद्र करून घेतलेले, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर ही लायझरची आपली ही आहे बॉटल, त्याला स्वच्छ क्लीन केलं आणि त्यात पाणी भरलेलं आहे. चल चला तुम्हाला आता मी त्याला झाडांना पाणी देऊन दाखवते मस्त असं. हे बघा किती मस्त असं पाणी जातं झाडांना. तर बघू शकता आत्ताच पूजा वगैरे पण करून घेतली मी छान अशी. इथं पण झाडांना मी पाणी देते. झाकण चांगलं पॅक करायचं आणि मग टाकायचं. हे बघा झाडांना सुद्धा छान वाटतं बघा, असं झाडांच्या वरी पानांवर टाकलं ना झाडं छान असे ग्रो होतात. हे बघा, हे गुलाबाचं झाड माझं, हे मनी प्लांट. तर चला मी आता झाड. तर ज्यांनी माझा कालचा व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहितीच असेल मी काल मसाल्याचे भांडे आपले डबे वगैरे घासून ठेवलेले होते. मग मी आज सकाळी ते मांडले वगैरे व्यवस्थित, कारण की काल रात्री काही मला स्वयंपाक बन बनवायचा प्रश्नच आला नाही, कारण की मी काल गेली होती बड्डेला, तर त्यामुळे मग मी काल काय केलं नव्हतं आणि भांडी तशीच होते. मग मी सकाळी येऊन मस्त असे भांडे वगैरे मांडले आणि आता आंघोळ वगैरे झाली माझी. मग आता मी मसाल्याचे डबे वगैरे पण व्यवस्थित असे आता भरून घेत आहे, कारण की कसं आहे ना, ज्यावेळेस आपल्याला भाजी वगैरे करायची असली आणि त्यावेळेस परत भरायचं, त्यामुळे लोड होत असतो, म्हणजे गडबड होत असते खूपच. त्यामुळे मग आता आरामशीर पहिला मी ते मसाल्याचे डबे वगैरे भरून घेत आहे. आणि मसाल्याचे डबे बघा मी असे ठेवलेले आहे मोठे नॉर्मल साईजचे, जेणेकरून कसं आहे मसाला एकत्र होत नाही आणि व्यवस्थित पटकन असे आपल्याला घेता येतात आणि जास्त क्वांटिटीत पण राहतं, लवकर संपत पण नाही, एक पंधरा दिवस तर आरामशीर जातं. तर मी ह्यांना आज मस्त अशी पावभाजी दिलेली नाश्त्यामध्ये खाण्यासाठी आणि एका साईडला डोसे पण केलेले मी.
तर डोसे आणि त्याचबरोबर चटणी वगैरे होती. तर कसं आहे ना, आज आरोची हाफ डे पण असती आणि मला आज बरेच बाहेर पण कामं होते. मला आज म्हणजे लेन्ससाठी मी जाणार होते, चष्म्यासाठी वगैरे, आणि त्याचबरोबर एब्रो वगैरे पण करायचे होतं मला, कारण की आता गावाला वगैरे जायचं आहे आणि तिथे गेल्यावर परत म्हणजे खूप गडबड होणार आहे. आणि त्यामुळे विचार केला चला आरवला पण सोडून देऊ आणि मला काही दोन तासात कामं होऊन जातील. आणि आरवला कसं बारा ते दोनपर्यंत शाळा होती त्याची. पण मग मी काय केलं, एब्रो वगैरे करायला तिथेच होते त्या पार्लरवाल्या ताई, त्यांना मी ओळख म्हणजे आम मी पहिल्यापासून त्यांच्याकडे जात असती आणि पहिला मी त्याच साईडला होती राहायला, पण मग आता ह्या दुसरीकडे आलेली, त्यामुळे मग तरी पण मला तिथंच आवडतं बघा करायला. आणि आपण जेव्हा जिथं पहिल्यांदा करतो ना तिथंच आपल्याला सारखं जावं वाटतं बघा. तर बघू शकता मस्त असे माझे आता डोसे वगैरे पण झाले. आणि तर आता मी नाश्ता वगैरे करून घेणार आणि त्यानंतर ना आज आता ह्यांची सेकंड शिफ्ट असल्यामुळे कसं आहे ना, पोरांना पप्पांसोबत खेळायला खूप आवडतं आणि हे कधी असता घरात कधी बाहेर कामासाठी जात असता, त्यामुळे आज जरा टाईम भेटला होता त्यांना पण. आणि मग मस्त अशी बघा ते मसाज चालू होते आमच्या घरात, तेल मसाज <laughs> दो ते तिघं चौघांना, आणि खूप मजा आली बघा. कधीतरी असं आनंदाचे क्षण वगैरे असले ना खूप भारी वाटतं आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं बघा. तर आता तेवढं झालं आमचं मस्तपैकी. आणि आता मी करून घेत आहे मस्त असं गुळाचा चाय. तर मी चाय शिजवून घेतलेला आणि त्यानंतर ना गूळ टाकून मस्त त्याला हलवून आता चाय गाळून घेणार आहे. आणि चाय नाही पिला ना मला तर करमतच नाही चायशिवाय. तर चला आता मी आता एक कप माझा चाय पिऊन घेत आहे आरामशीर.
तर आता टाईम झालेला आहे सव्वा अकरा आणि आज आरोची शाळा दुपारची आहे, बारा वाजता असते त्याची शाळा. आणि आता मला कपडे वगैरे पण धुवायचे आहेत, त्याबरोबर भांडे घासायचे, तर मी सर्व क्लीन करते आणि त्यानंतर ना भेटते तुमच्यासोबत. तर ब्लॉगर कंटिन्यू राहा. तर आरवला आणून सोडलं आहे आत्ताच. ऊन खूप भयानक आहे, इतकं गरम होतं आहे ना खूपच. तर बघू शकता आरवला आणून सोडले शाळेत. आता जाते ब्युटी पार्लरला जरा एब्रो करायला, कारण की गावाला जायचं आहे पुढच्या आठवड्यात, त्यामुळे. तर चला,
तर मी आता आलेली पार्लरमध्ये, तर ताईंसोबत मी जरा गप्पा गोष्टी करत होती आणि मस्त मजा वगैरे चालली होती. आणि त्यांना मी सांगितलं माझं यूट्यूबचं चॅनल वगैरे, ते तसं माझे इंस्टावर रील्स वगैरे बघत असता, पण त्यांना यूट्यूबचं चॅनल वगैरे माहीत नव्हतं, मग ते पण मी त्यांच्यासोबत त्यांना सांगितलं.
तर माझे एब्रो वगैरे करून झालेले, आता मी चालली घरी.
तर आमच्या घरापाशी चष्म्याचं पण दुकान होतं, तर तिथं मी डोळे वगैरे चेक केले, लेन्स पण बनवायला टाकली. आणि त्यानंतर ना घरी येताना रस घेऊन आला, उसाचा रस, कारण की बाहेर खूपच ऊन होतं आणि घरी आल्यावर जरा थंड असं पिऊ वाटत होतं, मग मी रस घेतलेला.
तर आता मस्त अशी मी खिचडी भात बनवतीये, पण मी खिचडी भातमध्ये सुद्धा दही टाकते. तर बघूया आपण. आणि ते पण पाच डाळींची बनवती, बघू शकता तुम्ही. आणि आजचा वार शनिवार आहे, तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. हे बघा, फक्त कांदा का आणि अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता टाकलेला आहे मी.
तर दही टाकून भात ना इतका मस्त लागतो ना, खूपच छान लागतो. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा आणि मला तरी खूप आवडतं. फक्त आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस दही टाकतोय ना आपण, एकतर गॅस स्लो ठेवायचा, एकतरी फास्ट ठेवायचा आणि ज्यावेळेस टाकला ना तेव्हा फास्ट असं आपल्याला हलवत राहायचं आहे सलग, नाहीतर मग दही फाटू शकते. बस तेवढंच आपल्याला राह म्हणजे राहतं, बाकी काही नाही, सर्व सोपं आहे. आणि मी आज खिचडी भातसुद्धा एकदम सोपा बनवलेला आणि पण टेस्टी पण झालेला. तर आता मी त्यात टाकली थोडीशी कोथिंबीर आणि मस्त असं भात फ्राय झाला, पाणी वगैरे टाकलं आणि मस्त असं चवीनुसार मीठ टाकला. आणि मला खिचडी तर खूप आवडते आणि शनिवारच्या दिवशी स्पेशली खिचडी केली ना ती खूप चांगली असते बघा. आणि आता मी पापड वगैरे तळून घेत आहे थोडेसे. तर लोणचं तर आमच्या घरात जास्त कुणाला आवडत नाही, त्यामुळे मग मी लोणचं काय जास्त आणतच नाही आणि आम्ही खात पण नाही असं आहे. तर म्हणून म्हणलं चला आता पापडच तळू थोडेफार भातासोबत खायला. आणि ह्यांना दही भात वगैरे पण खूप आवडतं खायला, खिचडी भात दहीसोबत. तर आता कुकर पण थंड झालेला माझा आणि आता कुकर पण खोलून घेत आहे मी. आणि मस्त बघू शकता भात छान झालेला, मस्त मोकळा. आणि साधे सिंपलच केलेले तरी घरात इतका मस्त असा वास येतो त्यांना, खूपच छान. आणि त्यांना तूप वगैरे टाकून दिलं मी मस्त खिचडीवर आणि मस्त असं जेवण वगैरे झालं आमचं. त्यानंतर ना मग मी ओलतण्याला भात वगैरे लागलेला तो व्यवस्थित काढून झाकून एका साईडला ठेवून दिलेला. आणि ह्यांना आज प्यायची होती लस्सी, कारण की दहीचं पॅकेट पण मी येताना घेऊन आलेलीच होती आणि लस्सी प्यायची होती त्यांना, त्यामुळे म्हटलं चला आता लस्सी बनवून घेऊ. आणि काही वेळ लागत नाही बघा, बाहेर आपल्याला किती महाग एक पाऊच घ्यायला गेलं तर पंचवीस रुपयाला काहीतरी पाऊच झालेला आणि तर एकच ग्लासपेक्षा नॉर्मली थोडं कमी येत असतं बघा. आणि त्यात किती केमिकल वगैरे पण असतं माहिती आहे का बाहेरच्या पॅकेटमध्ये. त्यामुळे आपलं घरातलं एक काय म्हणतात बेचाळीसचं पॅकेट आणलं का नाही दहीचं, त्यात आपले चार ग्लास मस्त असे भरून होतील माहिती आहे का, इतकी छान. तर मस्त अशी आपली लस्सी तयार होते. तर चला आता मी वस्त वरून मस्त असं तुटी फुटी टाकली. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.